सिन्नर विधानसभा मतदारसंघातून सलग पाच वेळा आमदार म्हणून जनतेच्या विश्वासास पात्र ठरलेले तसेच महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री म्हणून नुकतेच पदभार स्वीकारलेले माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांचा जाहीर नागरी सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. हा सत्कार सर्वपक्षीय मित्रमंडळाच्या वतीनं दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कॉलेज रोड गुरुदक्षिणा हॉल इथं आयोजित करण्यात आलेला आहे. या प्रसंगी पत्रकार परिषद आयोजित करून या ठिकाणी सर्व मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार व त्याचबरोबर वृत्तपत्र यात माहिती देण्यात आली. सर्वपक्षीय मित्रांकडून नामदार माणिकराव कोकाटे यांचा जाहीर नागरी सत्कार समिती ॲडव्होकेट जयंत जायभावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी खासदार देविदास पिंगळे, प्रकाश नंदू बनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, अनिल चौगुले, निवृत्तीराव अरिगळे, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, संदीप नाटकर, शैलेश गोस्वामी, सलीम मामा शेख, गुरमीत सिंग बघा, देविदास बिरारी, वसंतराव मोघाने, यशवंत सिंग, जगदीश होळकर, सुनील भाई बंगा आदी मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार समिती सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून या प्रसंगी सर्वांनी उपस्थित राहावे असं समितीच्या वतीनं माहिती देण्यात आली आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड, नाशिक.
त्या ठिकाणी हा सत्कार झाला पाहिजे अशा सर्व मित्रमंडळींचा आग्रह होता आणि म्हणून एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला परवा बी ए कुलकर्णीमधल्या गुरुदक्षिणा सभागृहामध्ये सकाळी दहा वाजता आम्ही हा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो की जरी हा सगळ्या मित्रमंडळींनी केलेला सत्काराचा कार्यक्रम असला तरी खूप प्रतिसाद वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी दिला. कार्यक्रम हा मर्यादित वेळेमध्येच आम्हाला करावा लागणार आहे, परंतु आम्ही उद्योग, शेतकरी, सांस्कृतिक, कामगार क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांच्या शुभेच्छा याची एक छोटी लघु चित्र चित्र तिथे बनवलेलं आहे आणि माणिकराव कोकाटे यांच्याकडनं मंत्री म्हणून या शहरातल्या वेगवेगळ्या, या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या सेक्टरच्या लोकांचं, वेगवेगळ्या लोकांचं काय अपेक्षा आहे हे त्या ठिकाणी चित्रित करण्यात येईल. कार्यक्रमाचं अध्यक्षपद जिल्ह्यातलं एक अतिशय ज्येष्ठ असं राजकीय क्षेत्रातलं नाव, एक अतिशय उत्तम साखर कारखानदारी चालवणारे माननीय श्री श्रीराम शेटे साहेब यांनी स्वीकारलेलं आहे. वेगवेगळ्या राजकीय सामाजिक चळवळीमध्ये भाग घेऊन शेवटी पत्रकार म्हणून गाजलेले नाशिकचे सुरेश भट्टेवारा साहेब हे त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.
सुटसुटीत असा एक ते सव्वा तासाचा हा कार्यक्रम असेल. त्यामध्ये तीन किंवा चार भाषणापेक्षा जास्त भाषणं होणार नाहीत आणि त्यामध्ये आम्ही हे जे काही वेगवेगळे मान्यवर आहेत शहरातले, त्यांनी त्यांचे जे काही संदेश दिले त्या संदेशची एक शॉर्ट अशी फिल्म त्या ठिकाणी दाखवली जाईल. हे सगळं करताना नाशिककर म्हणून आपल्या सगळ्यांनाच आनंद आहे की आपले एक सहकारी, आपले एक मित्र, या जिल्ह्याचे एक नेतृत्व आज कॅबिनेट मिनिस्टर झालेले आहेत. त्यांचा धडाडीचा स्वभाव, मनात काही न ठेवता स्पष्टपणे बोलण्याचा त्यांचा स्पष्ट वक्तेपणा आणि त्याचबरोबर अडचणीत असणाऱ्या प्रत्येकाच्या पाठी मित्रत्वाच्या नात्यानं उभं राहून काम करण्याची त्यांची जी काही स्वभावाची जी काही चांगुलपणा आहे तो त्यानिमित्तानं पुन्हा एकदा प्रकर्षानं नाशिककरांच्या समोर आणण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. त्यातून अर्थात माणिकरावांना देखील कृषीमंत्री म्हणून एक चांगलं काम करण्याचं बळ, शुभेच्छा आपल्याला सगळ्यांना द्यायच्या आहेत. आम्ही आपल्या सगळ्या पत्रकार बंधूंना त्यामुळे विनंती करतो की आपण उद्याच्या आपल्या वर्तमानपत्रामध्ये, आपल्या असणाऱ्या चॅनलमधनं याचं प्रक्षेपण करावं, याला प्रसिद्धी द्यावी. नागरिकांना आम्ही आव्हान केलेलं आहे, त्या नागरिकांनी या सहभागा कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. कार्यक्रम राजकीय असला तरी तो नागरी सत्कार समितीचा आम्ही अत्यंत वेळेवर शार्प दहा वाजून पंधरा मिनिटांनी हा कार्यक्रम सुरू करणार आणि एक ते सव्वा तासामध्ये तो कार्यक्रम संपेल. आपल्या ज्या काही जिल्ह्यातल्या नामांकित अशा शिक्षण संस्था आहे, याच्यामध्ये गोखले एज्युकेशन असेल, मराठा विद्याप्रसारक समाज असेल, व्ही एन नाईक असेल, के के वाघ असतील, ते देखील यामध्ये सगळे शिक्षण संस्था आणि बाकीच्या कुसुमाग्रज आणि इतर सामाजिक संस्था सहभागी होणार आहेत. तर आपल्या सगळ्यांना विनंती करतो की नागरिकांना आपण याची माहिती देण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आपल्याला सगळ्या पत्रकार बंधूंना देखील आम्ही विनंती करतो की आपण सगळ्यांनी जरूर यावं. आपल्याकरता स्वतंत्र कक्ष आम्ही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आणि तिथे येऊन आपण उद्याच्या वर्तमानपत्रामध्ये परवाच्या कार्यक्रमाचं जे काय असेल ती माहिती लोकांना द्यावी, त्याला प्रसिद्धी द्यावी. त्याचप्रमाणे कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि हा जो काही आनंद सोहळा आहे माणिकरावांच्या सत्काराचा, तो आनंद सोहळ्याचं प्रक्षेपण, त्याचं वृत्त देखील आपल्या पुढच्या नंतर दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रामध्ये जरूर प्रसिद्ध करावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मला खात्री आहे की माणिकरावांचा हा सत्कार हा नाशिककरांच्या ज्या काही अपेक्षा आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतील. त्याचबरोबर त्यांना देखील या नाशिक शहराच्या मध्ये असणारं त्यांचं एकंदर सगळं वास्तव्य, कार्यकर्तृत्व या आधारे या शहराच्या अडीअडचणीची कल्पना येईल आणि अधिक चांगलं प्रभावीपणे ते मंत्री म्हणून काम करतील, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण सगळ्यांनी त्याची हे आज तुम्हाला प्रेस नोट आम्ही सर्क्युलेट करतो आहोत. त्या प्रेस नोटप्रमाणे आपापल्या माध्यमांमधनं त्याला प्रसिद्धी द्यावी आणि आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. आपल्याला काही पण त्याबद्दल असतील खुलासा तर आपण कृपया आम्हाला विचारावं, हे आम्ही आपल्याला
कॅबिनेट मंत्र्यापर्यंत जे काही त्यांचा पाया रचला हा B Y K R Y K परिसरामध्ये आपल्याला कल्पना आहे का माणिकराव हॉस्टेलमध्येच पाच सहा वर्ष राहिलेले B Y K R Y केच्या, तिथं अकरावी पासून तर ग्रॅज्युएशन पर्यंत आणि ग्रॅज्युएशन नंतर लॉ ह्या सगळ्या याच्यात ते विद्यापीठ प्रतिनिधी राहिले, हे सगळं आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं त्यांनी नेतृत्व केलं, युवकांचं नेतृत्व केलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात नेतृत्व करताय. हा अभिमान त्यांच्या वेगवेगळ्या पक्षातील जे काही मित्र आहेत त्यांना आहे आणि म्हणून सगळे बसून जायभावे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा नागरी सत्कार आपण करतोय. याला कृपया कुठल्याही राजकीय किंवा कुठल्याही गटतट किंवा मंत्रिपद, पालकमंत्रीपदाची लॉबिंग असा कुठलाही कृपया आपण याला रंग देऊ नये ही विनंती राहील. हा एक आपला मित्र परिवार आणि आपल्यातले अनेक जण याचे साक्षीदार सुधीर इथं बसलेला आहे, हे अनेक जण साक्षीदार आहे इथले या ठिकाणी, किंवा वैद्य साहेब आहे इथं, शैलेंद्र तनपुरे आहेत, जयप्रकाश पवार आहेत, या सगळ्या मित्र परिवाराला माहिती आहे का माणिक कोकाटेची जडणघडण ही कशी झालेली आहे. आणि हा एक आपलेपणा म्हणून हा जायभावे यांची सूचना होती, एक नागरी सत्कार आपण घेऊ, त्या निमित्तानं हा प्रोग्राम होतोय.
हा एक हा एक ममत्वाचा सत्कार आहे.
ममत्वाचा सत्कार.
आपल्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि ज्यांचं सुरुवातीचं शैक्षणिक काळ, विद्यार्थी दशा, कॉलेजचं जीवन या नाशिक शहरात गेलं, ते आमच्या विविध पक्षातील आणि पक्षव्यतिरिक्तही असणारे अनेकांचे मित्र असणारे माणिकराव कोकाटे हे महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री झाले. त्याचा एक आनंदोत्सव साजरा करण्याकरता, त्यांना शुभेच्छा देण्याकरता आणि त्याचबरोबर त्यांच्याकडनं या जिल्ह्यामधल्या वेगवेगळ्या विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या घटकांच्या काय अपेक्षा आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याकरता एक फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता त्यांच्या नागरी सत्काराचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये हा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाचं अध्यक्ष म्हणून आम्ही विनंती करून ज्येष्ठ मार्गदर्शक, जिल्ह्यातले ज्येष्ठ राजकीय नेते श्री श्रीराम शेटे साहेब यांना विनंती केली आहे, त्यांनी ते स्वीकारलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे मित्र असणारे ज्येष्ठ पत्रकार सुरेश भट्टेवारा साहेब हे त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. नागरिकांच्या वतीनं माणिकरावांचा भव्य असा जाहीर सत्कार करण्यात येईल. त्यानंतर सत्कारानंतर विविध संस्थांना ज्यांना सत्कार करायचा आहे त्यांनाही सत्काराची संधी देण्यात येईल आणि माणिकरावांचं स्वतःचं या कार्याबद्दलचं मनोगत जे आहे ते आपल्याला ऐकायला मिळेल. त्यामुळे आम्ही अतिशय उत्तम अशी व्यवस्था एक तारखेला केलेली आहे. सर्व लोकांपर्यंत निमंत्रण पोहोचवलेलं आहे. तरी पण आमची विनंती राहील की नाशिक शहरातल्या, जिल्ह्यातल्या सर्वच लोकांनी, सर्वच पक्षाच्या लोकांनी आणि माणिकरावांना प्रेम करणाऱ्या त्यांच्या सर्व मित्रमंडळींनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि माणिकरावांना शुभेच्छा द्याव्या.